पावसाचा हाहाकार, सगळीकडे पूरस्थिती, मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर. राज्यात आजही अनेक भागात आजही पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. गेले 2 दिवस पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस झाला आहे. पुण्यात अनेक भागात काल रात्रीपासून पुराची स्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर आणि सांगली, रायगडमध्ये यापूर्वीच पूरस्थिती निर्माण झाली आहे. पूरपरिस्थितीत प्रशासन मदतीसाठी फील्डवर बचाव कार्य व्यवस्थित सुरू आहे. आर्मी, नेव्हीच्या तुकड्या देखील दाखल आहेत. मुख्यमंत्री आता ॲक्शन मोडवर आहेत. मुंबई, पुणे, रायगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. मात्र जिल्हा मनपा प्रशासन सज्ज असून हे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे फील्डवर आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आहे तिथे बचाव कार्य वेगाने सुरू आहे. काळजीचं कारण नाही, मात्र नागरिकांनी देखील आवश्यकता असल्यास घराबाहेर पडावं असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केलं आहे. NDRF, SRDFच्या तुकड्या, लष्कर, नौदल, पोलीस, अग्निशामक दल, आरोग्य यंत्रणा या सर्वांना एकमेकात समन्वय ठेवून आवश्यकतेप्रमाणे मदत करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की एक टीम वर्क म्हणून काम करून पूरपरिस्थितीतल्या लोकांना सुरक्षित हलवणे, त्यांना अन्नाची पाकिटे देणे, औषधे, पाण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. वेळप्रसंगी NDRF, लष्कर, नौदल यांची मदत घेण्याच्या सूचना केल्या आहेत. पुणे, मावळ, मुळशी येथे धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस जास्त पडला आहे, त्यामुळे पुण्याला फटका बसला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. मुंबईत काही लोकांनी कोणत्याही आपत्तीचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सतर्क असून मी पुणे, रायगड, मुंबई जिल्हाधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्तांच्या संपर्कात आहे. पुण्याला संबंधित लष्कर व नौदल अधिकाऱ्यांशी मी बोललो आहे. एखाद्या ठिकाणी लोक अडकले असतील तिथे प्रसंगी हेलिकॉप्टरने कसे त्यांना वाचवता येईल ते पाहण्यास सांगितले आहे. मुंबईत कुर्ला, घाटकोपर येथे साठलेले पाणी काढण्याचे काम सुरू आहे. मुंबईत 255 पंप सुरू आहेत. मी मुंबई मनपा आयुक्तांना संपूर्ण यंत्रणा या कामी लावण्याचे निर्देश दिले आहेत, असे मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत पाऊस वाढल्याने मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वेच्या यंत्रणांना सज्ज ठेवलं आहे. पाऊस आणि पूरस्थिती असलेल्या भागात शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. माझं आपणास आवाहन आहे की नागरिकांनी घाबरून जाऊ नये. मंत्रालय तसेच जिल्ह्यातील पातळीवरून प्रशासन परिस्थितीवर संपूर्ण नजर ठेवून आहे आणि फील्डवर उतरून काम करत आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. पावसाचा हाहाकार सगळीकडे सुरू असून पूर परिस्थिती निर्माण झाली असली तरी सुद्धा मी ॲक्शन मोडवर आहे. सगळ्यांनी घाबरण्याचे काहीच कारण नाही, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणाले.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970308484.